Sindhudurg killa. कोकणातली असून पण Sindhudurg killa पाहिला नाही याची खंत खूप होती आणि Sindhudurg killa पाहण्याची इच्छा देखील प्रचंड होती. आणि तो दिवस आला ज्या दिवशी मी सिंधुदुर्ग पाहिला. अगदी कणखर सागरी लाटांना आणि वादळांना आव्हान देत इतकी वर्ष निर्भीडपणे उभा असलेला सिंधुदुर्ग, तो सिंधुदुर्ग ज्याने महाराजांचा आशीर्वाद आणि पाऊलखुणा अजूनही स्वतःच्या हृदयात जपून ठेवल्या आहेत. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही बघताय Marathi Vibes. मी निघाली आहे आज Sindhudurg killa बघायला आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे. काही अनपेक्षित आणि अचानक झालेले प्लॅन्स खरंच किती छान असतात ना. आम्ही सकाळी देवगडहून मालवणला जायला निघालो. मनात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली होती. मी केला कोकणाच्या कुशीतला एक सुंदर प्रवास. खरं तर हा प्रवास एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा नव्हताच, तर हा प्रवास होता निसर्ग, इतिहास आणि कोकणी संस्कृतीची अनुभूती घेण्याचा. शंभर रुपयाचं परतीचं तिकीट घेऊन आम्ही किल्ल्याच्या दिशेने निघालो. होडीत बसताच मनात एक हलकीशी धडधड होती. पाण्यावरचा प्रत्येक तरंग आम्हाला भूतकाळाच्या जवळ नेत होता आणि समोर असलेला हा दुर्ग तपस्वी आमची आतुरतेने वाट बघत होता. महाकाय समुद्राच्या अंगावर दिमाखात उभा असलेला गड सिंधुदुर्ग. त्या क्षणीच मन भरून येतं, छाती अभिमानाने फुलते, डोळ्यांसमोर येतात छत्रपती शिवाजी महाराज आणि मनात एकच विचार येतो, हे स्वप्न किती दूरदृष्टीने पाहिलं असेल. ज्या समुद्रात लाटाही स्वैर संचार करतात त्या समुद्रावर शिवरायांनी किल्ला उभारणे ही कल्पनाच थक्क करणारी आहे. हजारो मजूर, शेकडो कुशल कारागीर आणि महाराजांचा ठाम निर्धार या त्रिसूत्रीने उभा राहिलेला हा अभेद्य गड. ची तटबंदी एवढी भक्कम की आजही इतक्या वर्षानंतरही ती तशीच भक्कम आहे. प्रवेशद्वार इतकं कुशलतेने लपवलेलं आहे की शत्रूला शोधताच येणार नाही. बलवान आणि अजरामरतेचं प्रतीक असलेला हा हनुमंत वर्षानुवर्षे गडाची राखण करत इथेच उभा आहे. हे फक्त जमिनीवरील शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे नाहीत, तर जणू काही काळालाही आव्हान देणारी ही शिवमूर्तीची साक्षच आहे.
या स्पर्शात किती त्याग होता, स्वप्न साकारण्याची किती जिद्द होती आणि स्वराज्यासाठी, मावळ्यांसाठीचं किती प्रेम होतं. आणि आत शिरलात की जाणवतं, हा किल्ला युद्धासाठी नव्हेच तर स्वाभिमानासाठी उभारलेला आहे. इसवी सन सोळाशे चौसष्ट साली छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचं स्वप्न उराशी बाळगून झुंजत होते. डोंगर दऱ्या जिंकल्या होत्या, पण आता नजर समुद्राकडे वळली होती. समुद्र जो अखंड वाहत होता, पण अजूनही स्वराज्याच्या स्वप्नात सामील झाला नव्हता. महाराजांच्या मनात एक विचार खोलवर रुंजी घालत होता. शत्रू जर समुद्रातून येणार असेल तर त्याला दर्यातच अडवलं पाहिजे. आपल्या स्वराज्याची कवचं समुद्रावरही उभी केली पाहिजेत. महाराजांनी आपला विश्वासू अभियंता हिरोजी इंदुलकर यांना बोलवलं. नक्षा आखला गेला आणि मग सुरू झाला एक अद्भुत प्रवास. सुरतमधून मिळवलेला प्रचंड पैशाचा वापर हा स्वतःच्या ऐशोआरामासाठी न करता त्याच पैशातून सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामासाठी खर्च केला गेला. दगड, चुन्याचे घड, माणसांचे रक्त, घाम यांचं मिसळून एक स्वप्न अवघ्या तीन वर्षात म्हणजेच सोळाशे सदुसष्ट मध्ये उभं राहिलं. Sindhudurg killa बांधण्यासाठी त्या काळात एक कोटी होन इतका खर्च आला होता. या सुंदर अशा मंदिरात श्री शिवराजेश्वरांची मूर्ती अगदी डोळे दिपवणारी आहे. ह्या आहेत मशाली लावण्यासाठी केलेल्या कुबड्या. संध्याकाळच्या अंधारात हा किल्ला किती उजळून निघत होता असेल. गडावर गोड पाण्याच्या विहिरी सुद्धा आहेत. त्यांची नावही तितकीच गोड आहेत. दूधबाव, दहीबाव आणि साखरबाव. ह्या किल्ल्यावर जागोजागी सुबक असे दगडी जिने पाहायला मिळतात. या पायऱ्यांचं अंतर बघा ना. हे बघा, मला इथे काय दिसलं. एखादा मोठा दगड फोडण्यासाठी दगडावर ही अशी एका रेषेत छिद्र पाडली जातात. नंतर त्यात सुकलेल्या लाकडांचे अवशेष टाकले जातात आणि त्यावर पाणी ओतलं जातं. त्यामुळे काय होतं तर लाकूड फुगतं आणि दगडावर ताण येऊन दगड फुटतो. हे तुम्हाला माहीत होतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता परतीची वेळ झाली. खरं तर मन नाहीच भरलंय अजून. माझ्या शिवरायांचा गड, इथल्या प्रत्येक दगडात जिवंत इतिहास दडलेला आहे. शेवटी एवढंच म्हणेन, सिंधुदुर्ग म्हणजे सागरातलं शिवस्वप्न, सिंधुदुर्ग म्हणजे अभिमानाचं शिखर, सिंधुदुर्ग म्हणजे आपल्या इतिहासाचं धगधगतं हृदय आणि सिंधुदुर्ग म्हणजे तळकोकणाला मिळालेलं एक अनमोल रत्न.